नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण जगातील सगळ्यात सोप्या पद्धतीने मस्त टम्म फुगणारी, ओठाने खाता येईल एवढी मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी करायची ते पाहणार आहोत आणि त्यासोबतच मस्त चटकदार अशी कटाची आमटी करणार आहोत. पुरण करण्याची व पुरणासाठी कणिक मळण्याची सगळ्यात सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळी बनवली तर तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी पुरणपोळी बनवली तरी तुमची पुरणपोळी अगदी परफेक्ट बनेल. इथे मी पुरण करण्यासाठी कपाने 1 कप आणि वजनी 250 ग्रॅम एवढी डाळ घेतली आहे. ही डाळ आपण न भिजवताच डायरेक्टली कुकरमध्ये टाकलेली आहे. पुरण करताना डाळ कुठल्याही भांड्याने मोजून घ्यायची आहे. तर बघा, आता ही डाळ 2 वेळा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ छान चोळून चोळून धुवून घ्यायची, म्हणजे यावर असलेली सगळी पावडर धूळ निघून गेली पाहिजे. तर 2 वेळा ही डाळ इथे मी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर यामधलं पाणी काढून टाकलं. आता डाळ शिजण्यासाठी आपल्याला डाळीच्या तिप्पट पाणी टाकायचं आहे, कारण आपण कटाची आमटी करणार आहोत, तर आपल्याला आमटीसाठी या डाळीचा कट लागणार आहे. त्यामुळे इथे मी 1 कप डाळीसाठी 3 कप पाणी घातलं. तुम्हाला जर आमटी नसेल करायची तर 2 कप पाणी घाला. यामध्ये हळद वगैरे काही न घालता झाकण बंद करायचं आणि मीडियम गॅसवर कुकरच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या. मीडियम गॅसवर कुकरच्या 3 शिट्ट्या घेतल्या. पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, आपण डाळीमध्ये हळद टाकली नाही तरी डाळीला किती छान रंग आला आहे. आपली डाळ मस्त अशी शिजलेली आहे. तर आता ही डाळ एका चाळणीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून जे डाळीचं पाणी आहे, जो कट आहे तो वेगळा होईल. आता हा जो डाळीचा कट आहे हा आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण आपल्याला याची कटाची आमटी करायची आहे. आपण ज्या पद्धतीने पुरण करणार आहोत ना त्या पद्धतीने पुरणामध्ये हळद नाही टाकले तरीही आपल्या पुरणाला खूप छान रंग येतो. तर आता जी डाळ आहे ती या कढईमध्येच आपण वाटून घेणार आहोत. या चाळणीमध्ये ही डाळ ठेवायची आणि चमच्याने किंवा एखाद्या लोट्याने, ग्लासने ही डाळ अशा पद्धतीने प्रेस करायची. या पद्धतीने अगदी 1 मिनिटाच्या आत आपली डाळ बारीक होते, अजिबातही जास्त वेळ लागत नाही. डाळ गरम असताना चाळणीमधून काढून घ्यायची, म्हणजे अगदी पटापट अशी ही डाळ बारीक होते. आणि डाळ चाळणीमधून काढल्यामुळे पुरणसुद्धा खूप मस्त मऊ असं होते. तर बघा, सगळी डाळ इथे मी चाळणीमधून काढून घेतली. तुम्ही बघू शकता किती मस्त बारीक अशी ही डाळ आपली वाटून झाली आहे. तर आता पुरण मी या कढईमध्येच करणार आहे, त्यामुळे ही डाळ या कढईमध्येच काढून घेतली. बघा किती मस्त बारीक आणि मऊ असं हे पुरण तयार होते. खूपच मस्त अशी बारीक डाळ वाटून झाली आहे. आता ही कढई गॅसवरती ठेवली आहे. यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आणि जेवढी आपण डाळ घेतली आहे तेवढाच इथे मी गूळ टाकणार आहे. म्हणजे 1 कप डाळीला 1 कप गूळ आणि वजनी 250 ग्रॅम एवढी आपली डाळ होती तर वजनी 250 ग्रॅम एवढा गूळ घातला. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
गूळ अशा पद्धतीने बारीक करून घालायचा म्हणजे जेणेकरून तो लवकर वितळला जातो आणि शक्यतो पिवळ्या रंगाचा गूळ घ्यायचा म्हणजे आपल्या पुरणाला सुद्धा खूप छान असा रंग येतो. गूळ जसं जसा वितळत जातो ना तसं तसं पुरण पातळ होते, पण पुरण पातळ झाल्यावर अजिबात घाबरायचं नाही, कारण पुरण शिजून झाल्यानंतर ते घट्ट होते. तर अशा पद्धतीने सतत आपल्याला हे पुरण हलवत राहायचं आहे, जेणेकरून पुरण कढईच्या तळाशी लागणार नाही. हे पुरण करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. हाय फ्लेमवर जर पुरण केलं ना तर ते पाहिजे तसं व्यवस्थित होत नाही. तर अशाच पद्धतीने सतत हे पुरण हलवत राहायचं. तर बघा साधारण एक 8 ते 10 मिनिटांनंतर आपलं पुरण इथे तयार आहे. पुरण तयार झालं हे कसं समजायचं, तर बघा पुरणाने अशा पद्धतीने कढई सोडायला सुरुवात केली आहे. पुरण कढईला चिकटत नाही, ते कढई सोडत आहे म्हणजे आपलं पुरण तयार आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे पुरण सगळं एका ठिकाणी जमा करायचं आणि त्यामध्ये अशा पद्धतीने जो उलथाना आहे तो उभा करायचा. हे उलथाना जर पुरणामध्ये व्यवस्थित उभं राहत आहे म्हणजे आपलं पुरण अगदी व्यवस्थित तयार आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि या पुरणामध्ये वेलची आणि जायफळची पूड आपण टाकणार आहोत. वेलची आणि जायफळच्या पूडमुळे पुरणाला मस्त अशी चव येते आणि सुगंधसुद्धा येतो. तर तुमच्या आवडीनुसार वेलची आणि जायफळ पूड यामध्ये घालून मिक्स करून घ्या. या पद्धतीने केलेलं पुरण चवीला खूपच छान लागते, अगदी पेढ्यासारखं मऊसूत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पुरण तुम्ही पोळीमध्ये कितीही भरा, पोळी अजिबातही फाटत नाही. पोळी छान मऊ लुसलुशीत अगदी ओठाने खाता येईल इतकी मस्त अशी होते. तर बघा वेलची आणि जायफळ पूड यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता हे पुरण आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपली कढई गरम आहे आणि हे पुरण जर आपण यामध्ये असंच ठेवलं तर पुरण कडक होऊ शकते. त्यामुळे दुसऱ्या भांड्यामध्ये पुरण काढून घेऊया आणि हे पुरण थंड होऊ देऊया. म्हणजे पुरण गार करायचं आहे तोपर्यंत आपण पुरणाच्या कणिकची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका भांड्याला सुती कापड बांधून घेतला. कापड पातळ असा बांधून घ्यायचा आणि त्यामध्ये कणिक वस्त्रगाळ करून घ्यायची. अशा पद्धतीने कणिक वस्त्रगाळ करून घेतली की आपली पुरणपोळी मस्त मऊ लुसलुशीत होते. तर आता पुरणपोळी करण्यासाठी इथे मी वस्त्रगाळ केलेली 1 कप कणिक घेतली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि ही कणिक भिजवण्यासाठी इथे मी अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी घेतलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आणि हळद पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता या पाण्यानेच हे पीठ आपण भिजवणार आहोत. तर थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ भिजवायचं. पीठ एकदम खूप जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टसर हे पीठ आपण इथे भिजवून घेणार आहोत. एवढ्या पिठामध्ये आपल्या जवळपास 5 ते 6 एवढ्या पुरणपोळ्या तयार होतात. तर इथे बघा अशा पद्धतीची कणिक मी मळून घेतली. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आणि एवढी कणिक मळण्यासाठी ते पाव ग्लासपेक्षाही कमी पाणी आपल्याला लागलेलं आहे. आता हा मळलेला कणकीचा गोळा एका भांड्यामध्ये ठेवायचा आणि हा गोळा बुडेल इतकं पाणी याच्यामध्ये ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी ही कणिक बाजूला ठेवून द्यायची. म्हणजे ही जी कणिक आहे ही पाण्यामध्ये मस्त छान अशी मुरते.
आता जोपर्यंत आपली कणिक मुरत आहे तोपर्यंत आपण कटाची आमटी करून घेऊया. तर कटाची आमटी करण्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे आणि खोबऱ्याचा तुकडा घेतला. गॅसवरती मस्त छान काळपट रंगाचे होईपर्यंत हे कांदे आणि खोबरं अलट पलट करून भाजून घ्यायचं आहे. गॅसवरती अशा पद्धतीने कांदा खोबरं भाजून घेतल्यामुळे आमटीला खूप छान अशी चव येते. तर बघा, कांदा खोबरं भाजून झालं आहे, ते काढून घेऊया. आता या कांद्याची साल काढून मी कांदा कापून घेतला, खोबऱ्याच्या पातळ फोडी करून घेतल्या. आता हे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचं. 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून याचं मस्त बारीकसर असं वाटण आपण तयार करूया. तर बघा, अशा पद्धतीचं मस्त बारीकसर वाटण इथे मी तयार करून घेतलं. आता आमटी करण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं आहे. आमटी आपण मस्त झणझणीत आणि तर्रीदार करणार आहोत, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घातलं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि तयार केलेलं वाटण. यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं वाटण व्यवस्थित मिक्स करायचं आणि याला तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घेऊया. वाटणाला तेल सुटलेलं आहे. तर आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून ते भांडं विसळून घेतलं. तेच पाणी या वाटणामध्ये घातलं. यामध्ये 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला. आता सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर 2 मिनिटे हे वाटण शिजवून घेऊया. या पद्धतीने वाटण शिजवून घेतल्यामुळे आपल्या आमटीला चव आणि रंग खूप छान येतो. तर मीडियम गॅसवर 2 मिनिटे वाटण शिजवून घेतलं. तुम्ही बघू शकता वाटण मस्त असं शिजलेलं आहे, याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये जो डाळीचा कट बाजूला काढून ठेवलेला होता तो टाकायचा आहे आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर पाणी गरम करूनच टाकायचं आहे. तुम्हाला आमटी कितपत घट्टसर कितपत पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं. परंतु ही कटाची आमटी थोडीशी पातळसरच छान लागते, त्यामुळे अशा पद्धतीची पातळसर अशी आमटी मी इथे करून घेतली. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून मिक्स करून घेऊया आणि आता याच्यावरती झाकण वगैरे काहीही न ठेवता मीडियम गॅसवर या आमटीला मस्त दणदणीत अशी उकळी काढूया. तर बघा, आपल्या आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि आमटीचा मस्त असा घमघमाट इथे सुटलेला आहे. खूपच मस्त अशी आमटी तयार आहे. तर गॅस बंद करायचा आणि नंतर आमटीची वाफ निघून गेली की बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तर इथे तयार आहे आपली मस्त झणझणीत आणि तर्रीदार कटाची आमटी. बघा, खूपच मस्त अशी आपली आमटी इथे झालेली आहे.
तर आता आपली कणिक मळून 10 मिनिटे झालेली आहे. तर आता ही कणिक या पाण्यामधून काढून घ्यायची आणि एका मोठ्या ताटामध्ये ठेवायची आणि कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची. बघा मस्त मऊसर अशी कणिक झालेली आहे. तर अशा पद्धतीने मळून मळून सगळी कणिक एकसारखी अशी करून घेऊया. कणिक मळण्यासाठी जर हाताला चिकटत असेल तर यामध्ये थोडासा तेलाचा हात तुम्ही घेऊ शकता. तर सगळी कणिक आपल्याला अगदी एकसारखी अशी करून घ्यायची आहे. तर बघा कणिक मस्त अशा पद्धतीने मळून घेतली. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी कणिक आपली इथे तयार आहे. या पद्धतीने कणिक भिजवली ना की पुरणाची पोळी खूप छान मऊ लुसलुशीत होते आणि अजिबातही फाटत नाही. तर कणिक मळून झाल्यानंतर थोडंसं तेल घ्यायचं आणि हे तेल या पिठाच्या गोळ्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचं. बघा किती मस्त अशी आपली कणिक तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता याला किती मस्त असा लवचिकपणा आलेला आहे आणि मस्त अगदी हात लावल्याबरोबर ती कणिक पसरत आहे. मस्त छान मऊ लुसलुशीत अशी कणिक इथे झालेली आहे. तर आता या कणकेचा अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आणि आता आपण लगेच पुरणपोळी करणार आहोत. तर आता आपलं पुरणसुद्धा मस्त असं गार झालेलं आहे, पेढ्यासारखं मऊसूत असं हे पुरण झालेलं आहे. तर पोळ्या करण्यासाठी आपण या पुरणाचे अशा पद्धतीने गोळे करून घेऊया, जेणेकरून पोळी करताना मध्येच पुरणाला हात लावायची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने इथे एक 3 ते 4 गोळे मी तयार करून घेते. आपण जेवढ्या प्रमाणामध्ये पुरण केलं आहे ना त्यामध्ये जवळपास 6 ते 7 एवढ्या पुरणपोळ्या तयार होतात आणि भरपूर पुरण भरून केलेल्या पोळ्या तयार होतात. तर बघा फक्त 4 गोळे इथे मी करून घेतले आणि 3 पोळ्याचं पुरण इथे बाकी आहे. आता पोळी करण्यासाठी बघा पुरणाच्या निम्म्यापेक्षाही कणिक आपल्याला घ्यायची आहे. आपण जेवढा पुरणाचा गोळा तयार केला ना त्या निम्म्यापेक्षाही कमी कणिक आपण इथे घेणार आहोत. तर बघा असा छोटासा कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता पुरणाच्या निम्म्यापेक्षाही कमी कणिक आपण इथे घेतली आहे. आता पोळ्या लाटण्यासाठी मी पोळपाटाला एक सुती कापड बांधून घेतला, म्हणजे आपली पुरणपोळी पोळपाटाला चिकटत नाही व लाटायला सुद्धा खूप सोपी जाते. आता कणकेच्या गोळ्याची अशा पद्धतीने पारी तयार करायची. पारी येत नसेल तरी काही हरकत नाही, कणिक इतकी मस्त मऊ असते की याची पारी अगदी अलगद तयार होते. पुरणाचा गोळा घ्यायचा आणि तो या पारीमध्ये अशा पद्धतीने ठेवून पुरण आतमध्ये दाबत न्यायचं आणि कणिक वरती ढकलत न्यायची. बघा थोडंसं एखाद्या बोटाला कोरडी कणिक लावायची आणि पुरण आतमध्ये अशा पद्धतीने दाबायचं. याचं तोंड बंद करते वेळेस यामध्ये थोडीशी कणिक भुरभुरायची, म्हणजे पुरणपोळी फाटत नाही.
आणि त्याचं तोंड बंद करते वेळेस थोडीशी वरतून कोरडी कणिक भुरभुरायची, म्हणजे आपली पुरणपोळी फाटत नाही.
आणि आता त्याचं तोंड अगदी व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं.
आणि अशा पद्धतीने याचं तोंड बंद करायचं, एक्स्ट्राचं जे गव्हाचं पीठ आहे ते काढून टाकायचं आणि अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळी फाटणार नाही.
कणकेचा जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून टाकायचा. आणि आता त्याचं तोंड अशा पद्धतीने अगदी घट्ट व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि जी कणिक आहे ती तिथेच दाबून व्यवस्थित करून घ्यायचं. पुरणपोळीला लावण्यासाठी जी कणिक आपण कोरडी कणिक वापरणार आहोत ती सुद्धा वस्त्रगाळ केलेलीच वापरायची आहे.
आता हा जो गोळा आहे, हा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये भुरभुरून हातामध्ये थोडासा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे पुरण सगळीकडे व्यवस्थित असं पसरलं पाहिजे.
आता बघा हा जो गोळा आहे हा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि नंतर अशा पद्धतीने दाबून घ्यायचा, म्हणजे पुरणपोळीमध्ये अगदी काठापर्यंत पसरते.
थोडासा हा गोळा अशा पद्धतीने प्रेस करून घेऊया, जेणेकरून पुरण पुरणपोळीमध्ये सगळीकडे एकसारखं पसरलं पाहिजे.
आपण पुरणपोळीला जे कोरडं पीठ लावणार आहोत ना ते सुद्धा वस्त्रगाळ केलेलंच घ्यायचं आहे.
पुरणपोळी लाटण्यासाठी
आणि पोळीला जास्त पीठ न लावताच ही पोळी लाटायची आहे, नाहीतर जास्त जर पीठ लावलं ना तर मग पोळी वातड होते. पुरणपोळी लाटताना मधातून सुरुवात करायची, म्हणजे जे पुरण आहे ते सगळीकडे एकसारखं पसरते. पुरणपोळी अशा पद्धतीने एक वेळेस पलटूनसुद्धा लाटायची, म्हणजे दोन्ही बाजूने पुरणपोळी एकसारखी लाटल्या जाते. नाहीतर मग कणकेचा जो पापुद्रा आहे तो एका बाजूने पातळ आणि एका बाजूने जाड राहतो, त्यामुळे पुरणपोळी पलटवून लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटताना त्याला खूप जास्त पीठ लावायचं नाही, अगदी अलगद हाताने ही पोळी लाटायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं जे पुरण आहे ते पोळीमधून दिसत आहे बघा, म्हणजे भरपूर असं पुरण आपण या पोळीमध्ये भरलेलं आहे. पुरणपोळी खूप जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशी लाटायची. पुरणपोळी शेकण्यासाठी ते मी तवा गरम करून घेतला. पुरणपोळी शेकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. स्लो फ्लेमवर जर पुरणपोळी शेकली तर ती वातड होते. वरच्या बाजूने पुरणपोळीला थोडेसे फुगे यायला लागले की पोळी पलटवून घ्यायची. आणि बघा या बाजूने सुद्धा पुरणपोळी अशा पद्धतीने फुगायला लागली की पोळीला थोडंसं तूप लावून घेऊया. पुरणपोळी शेकताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, जेणेकरून आपली पोळी छान मऊ लुसलुशीत होते. या बाजूने पुरणपोळी फुगायला लागली की पोळी पलटवून घ्यायची. तुम्ही बघू शकता पोळी कुठेही फुटली नाही आणि मस्त टम्म अशी आपली पोळी फुगत आहे. याही बाजूने मी थोडंसं तूप लावून घेतलं, तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा लावू शकता. तर बघा पोळी कुठेही फुटलेली नाही, मस्त टम्म अशी पोळी फुगलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता छान मऊ लुसलुशीत ही पोळी झालेली आहे. तर आता ही काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या आपल्याला करून घ्यायच्या. तर बघा मस्त मऊ लुसलुशीत अशी आपली पुरणपोळी इथे तयार आहे. मी तुम्हाला दाखवते. पोळीची अगदी घडी केली ना तरीही पोळी कुठेही तुटत नाही, फाटत नाही. मस्त छान मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. आणि बघा पोळीमध्ये पुरणसुद्धा अगदी भरपूर असं आहे आणि कणिकचा जो पापुद्रा आहे तो खूपच पातळ आहे. पोळीला जो कणकेचा पापुद्रा आहे ना तो खूपच पातळ असा आहे आणि भरपूर असं पुरण आपण पोळीमध्ये भरलेलं आहे, तरीही आपली पोळी कुठेही फाटलेली नाही. भरपूर असं पुरण आणि ओठाने खाता येईल एवढी मस्त मऊ लुसलुशीत अशी आपली पुरणपोळी झाली आहे बघा. तर इथे मी 4 ते 5 पुरणपोळ्या तयार करून घेतल्या. सगळ्याच पोळ्या अगदी मस्त परफेक्ट अशा झालेल्या आहेत, कुठेही फाटल्या नाहीत, फुटल्या नाहीत, पुरण बाहेर आलं नाही. ह्या पुरणपोळ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप, katachi amti, दही किंवा दुधासोबत खाऊ शकता. तर तुम्हाला आजची पुरणपोळी व कटाच्या आमटीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुमच्या मनामध्ये या रेसिपीविषयी जर काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये मला नक्की विचारा.
रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. बघा किती मस्त ओठाने खाता येईल एवढी मस्त छान मऊ लुसलुशीत आपली पुरणपोळी झालेली आहे. चला तर मग भेटूया आता पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.